मित्रांनो, टेक्निकल अनालिसिस केल्यानंतर काल दुपारी 8715 रुपयाची निफ्टीमध्ये मी काही इन्व्हेस्टमेंट केली. जशी मी ती इन्व्हेस्टमेंट केली, अगदी तशीच जोरात 390 रुपयाचा लॉस दिवसाच्या अखेरीपर्यंत मला झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या टीमसोबत एका कॉलेजमध्ये सेशन घ्यायला गेलो, ज्या ठिकाणी मी मोटिवेशनल सेशन देत होतो. ते सेशन देत असताना एका ठिकाणी मी आनंदाने, मोटिवेशनने, अगदी एनर्जीने, चांगल्या पद्धतीने ते सेशन देत होतो आणि दुसऱ्या त्याच साईडला माझ्या त्याच अकाउंटला निफ्टीमध्ये कितीतरी पटीने मला प्रॉफिट होत होता. आणि ज्या वेळेस माझं सेशन संपलं, मी सेशन संपून बाहेर आलो आणि माझं अकाउंट ओपन केल्यानंतर माझा प्रॉफिट बघायला गेलो तर I was shock, because माझा प्रॉफिट जवळपास 66.38%. मित्रांनो, it's not a joke. 66.38%चा मला त्या ठिकाणी ROI भेटला, म्हणजे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट भेटली, जो की 5785 होती. झाल्यानंतर एकच गोष्ट कळाली, जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे तर पैशाला कामाला लावा किंवा तुमच्या टीमला कामाला लावा. धन्यवाद.